पनवेलमध्ये राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी रायगड जिल्ह्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या तयारीबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. रायगड जिल्ह्याचे भाजपचे निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर तसेच उत्तर आणि दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष आणि कोर कमिटीसोबत संघटनात्मक चर्चेचा सविस्तर आढावा घेतल्याचे त्यांनी सांगितले. महायुती हाच आमचा ठाम पवित्रा असून विरोधी पक्षाला फायदा होणार नाही अशा पद्धतीने काही रचना आणि व्यवस्था करावी लागली तर आम्ही त्यासाठी खुले आहोत, असे शेलार यांनी स्पष्ट केले. राज्यभरात एकाच वेळी होणाऱ्या मुंबई महापालिका, विविध नगरपालिकांच्या, नगरपंचायतींच्या आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी संघटनेची पडताळणी, फॉलोअप आणि फीडबॅकची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण प्रणाली कार्यरत असून निवडणूक व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेल्या कार्यशाळाही नुकत्याच घेण्यात आल्या. उमेदवारांच्या नावांच्या निवड प्रक्रियेची कार्यपद्धती पक्षातील पदाधिकाऱ्यांना स्पष्ट करण्यात आली असून आता सर्व स्तरांवर महायुतीमधील मित्रपक्षांशी चर्चा, उमेदवारांची पडताळणी, प्रचार साहित्य, जाहीरनाम्यांची तयारी आणि प्रसाराच्या योजनांना वेग मिळणार आहे. या सर्व घटकांवर अंतिम निर्णय घेण्यासाठी अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पनवेलमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना शेलार यांनी पक्षाच्या सर्वसमावेशक तयारीचा आणि निवडणूक व्यवस्थापनातील सुबक नियोजनाचा आढावा देत आगामी निवडणुकींसाठी भाजप आणि महायुती पूर्णपणे सज्ज असल्याचे स्पष्ट केले.
आमचं स्थानिक नेतृत्व, आमचे जिल्हाध्यक्षांनी, आता निवडणुकीचे प्रभारी आमचे प्रशांत ठाकूरजी आणि आमची कोर टीम यावर बसून निर्णय करेल. महायुतीच आमची भूमिका आहे, पण अन्य विरोधी पक्षाला ज्याचा फायदा होणार नाही यासाठी जर काही व्यवस्था आणि रचना करावी लागेल निवडणुकीची तर त्यासाठी आम्ही खुले आहोत. मुंबई महापालिकेच्या निवडणुका असो, राज्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुका असो, नगरपंचायतीच्या निवडणुका असो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, या सगळ्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीसजींच्या नेतृत्वात आणि माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार संघटनेच्या कडून पडताळणी आणि फॉलोअप आणि फीडबॅकची व्यवस्था पूर्ण झाली. कार्यशाळा सुद्धा या विषयातली झाली. उमेदवार आणि उमेदवारांच्या नावाच्या निश्चितीची कार्यपद्धती सांगितली गेली. या सगळ्यांवर अंतिम निर्णय करण्यासाठी अकरा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून वर्षा बंगल्यावर बैठक होईल. प्रचार आणि प्रसाराचं साहित्य, जाहीरनाम्यांची व्यवस्था, आवश्यक ते आणि सर्व ठिकाणी महायुतीतल्या मित्रपक्षांशी चर्चा, उमेदवारांची पडताळणी या प्रक्रियेला आता सुरुवात.